म्हणा बरकत देणारा परमेश्वर आहे.
बरकत देणारा परमेश्वर आहे.
हालेलुया, हालेलुया.
हालेलुया,
आवाजात दमच नाही.
हालेलुया,
बोला हालेलुया,
हालेलुया,
हालेलुया.
हालेलुया.
हा, तर आजचा विषय म्हणा, आजचा विषय ऐकणे आहे.
आजचा विषय ऐकणे.
हा ठीक आहे, वाचू यहेज्केल. या ना पुढे, या ना पुढे, पुढे या, पुढे या, तर पुढे बसा या.
यशया.
यशया अडोतीस आणि काही वचन वाचा मोठ्याने.
यावेळेस हिजकिया फार आजारी पडला. जवळजवळ तो मेलाच होता. आमोजाचा मुलगा यशया हा संदेष्टा त्याला भेटायला गेला. यशया राजाला म्हणाला, परमेश्वराने मला तुला सांगायला सांगितले आहे, तू लवकरच मरशील, म्हणून तू गेल्यावर तुझ्या घरातील लोकांना काय करावे हे तू त्यांना सांगावेस.
शारण ते
तू ह्या आजारातून उठणार नाहीस. हिजकिया हिजकिया मंदिराच्या दिशेला वळला आणि त्याने प्रार्थना करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, परमेश्वरा, मी मी नेहमीच शुद्ध मनाने आणि प्रामाणिकपणाने तुझ्या समोरच जगलो, हे कृपया लक्षात असू दे. मी तुला सांगितलेल्या चांगल्या गोष्टीच नेहमी केल्या. मग हिजकिया कळवळून रडू लागला. यशयाला परमेश्वराकडून संदेश मिळाला, हिजकियाकडे जाऊन त्याला सांग, परमेश्वर तुझ्या पूर्वजाचा दाविदाचा देव म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली आणि तुझे दुःख अश्रू पाहिले. मी तुझ्या आयुष्यात पंधरा वर्षे वाढवीन. मी अश्शूराच्या राजापासून तुझा व ह्या शहराचा बचाव करीन. पण हिजकियाने यशयाला विचारले, मी बरा होईन ह्याची खात्री पटण्यासाठी परमेश्वराचा संकेत काय असेल? मी परमेश्वराच्या मंदिरात जाणे योग्य होईन हे कसे ओळखायचे? परमेश्वर जे म्हणतो ते करतो हे दाखविण्याची ही खूण असेल.
हा, प्रेस लॉर्ड. तर बायबल सांगतं की ऐकल्यानंतर पंधरा वर्ष आयुष्य वाढलं. म्हणा परमेश्वराचं ऐकल्यानंतर,
परमेश्वराचं ऐकल्यानंतर
इथं कोणाचं ऐकलेलं आहे? यशयाचं. म्हणा यशयाचं ऐकलेलं आहे.
यशयाचं ऐक संदेश
कोणाचं ऐकलेलं आहे? यशया संदेष्टाचं ऐकलेलं आहे, म्हणजे पास्टरचं ऐकलेलं आहे, बरोबर? कुणी ऐकलं? कुठून आला? यशयाने कुठून सांगितलं?
देवाकडून आलेला संदेश
परमेश्वराने काय सांगितलं की जा, की हिजकियाला जाऊन सांग तू मरणार आहेस.
तू मरणार
हे कुणी सांगितलं? मी सांगितलं का?
नाही, परमेश्वराचा संदेश
<laughs> म्हणा पास्टरनी सांगितलं,
पास्टरने सांगितले.
नाही,
<laughs> सिस्टरनी सांगितलं, असं आहे का? कुणी सांगितलं?
परमेश्वराने सांगितलं.
परमेश्वराला. परमेश्वराची ऑर्डर कोणाला आलेली आहे? म्हणा यशयाला आलेली आहे.
यशया संदेश
आणि यशया संदेश घेऊन कुठे गेलेला आहे?
हिजकिया राजाकडे
बा बॅग घेऊन, संदेशाची बॅग. असं इथं बॅग होतं, बायबल बिबल घेऊन त्यांनी काय केलेलं आहे?
कुणाकडे गेला?
हिजकिया राजाकडे
हिजक्या हिजकियाकडे गेला. आज आपण हिजकियाकडे जायलाच घाबरतो. नको बाबा, राजा आहे, राजा काय करीन, हा राजा बोलन, बडबड करीन, नको बाबा, नको बाबा, ती बाई अशी, तिला कशाला सुवार्ता सांगू, नको बाबा, तो माणूस असा आहे, मग तसा आहे.
ऐकणार.
अरे मग त्याचं आयुष्य कसं काय वाढणार आहे?
येस
जोपर्यंत तुम्ही आणि मी परमेश्वराचा मेसेज सेवकाचं ऐकून तिथपर्यंत आपण जात नाहीये, तोपर्यंत त्याचं आयुष्य कस काय वाढणार आहे?
येस
आयुष्य वाढण्यासाठी काय करावं लागेल?
ऐकावं.
आत्मिक आयुष्य, एक शारीरिक आयुष्य वाढण्यासाठी तुम्हाला यशया बनावं लागणार आहे.
हालेलुया.
काय बनावं लागणार आहे? म्हणा यशया बनावं लागणार आहे.
यशया यशया बनावं.
जोपर्यंत तुम्ही आणि मी यशया संदेष्टा बनत नाहीये तोपर्यंत एखाद्याचं जीवन प्रार्थनेमध्ये वाढू शकत नाहीये, एखाद्याचं जीवन आराधनेमध्ये वाढू शकत नाही, आज एखाद्याचं आयुष्य वाढू शकत नाही.
Hallelujah.
तुम्हाला मला काय करायचं आहे? यशया बनायचं आहे.
Praise the Lord.
काय बनायचं आहे?
यशया यशया
काय बनायचं आहे? मना शेजारच्याला सांगा, यशया बनायचं आहे.
यशया बनायचं.
मग यशयाचं बनायचं असल्यावर तुम्हाला कोणाचं ऐकावं लागणार आहे? आ कोणाचं ऐकावं लागणार आहे?
देवाची वाणी आहे.
आईचं ऐकावं लागेल, पप्पाचं ऐकावं लागेल. पप्पा आणि आई, मम्मी पप्पा जर म्हटले बाबा इकडे जाऊ नको, आज तिथं काय होणार आहे? पाऊस येणार आहे. पण आज आपण नाही ऐकलं तर काय होणार आहे?
संकट
पाऊस लागणार. माझा विषय काय आहे की हिजकियाने कोणाचं ऐकलेलं आहे?
ऐकणे. यशया संदेशाचं ऐकलं.
म्हणा यशया संदेष्टाचं ऐकलेलं आहे.
यशया संदेशाचं ऐकलं.
आणि तो कुठं जाऊन बसलेला आहे? भिंतीकडे जाऊन बसलेला आहे, भिंतीकडे पाहत आहे आणि परमेश्वराला म्हणत आहे, परमेश्वरा काय म्हटलेलं आहे?
मी तुझ्या मी तुझ्या समोर सात्विकतेने वागलो आहे.
हा काय किती वचन आहे?
दोन.
वाच.
तेव्हा हिजकियाने आपले तोंड भिंतीकडे फिरवून परमेश्वराची प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वरा, मी तुझ्या समोर सत्यतेने व सात्विक मनाने वागलो आहे व तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, हे स्मर.
हा.